सिंधुदुर्ग नगरीमधील आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर स्मारक आणि पत्रकार भवनाचा भूमिपूजन सोहळा शनिवारी पालकमंत्र्यांसह आमदार नितेश राणे आणि आमदार वैभव नाईक यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमात आमदार नितेश राणे यांनी जोरदार फटकेबाजी करत घाई गडबडीत करण्यात आलेल्या भूमिपूजन सोहळ्यावर मार्मिक टोलेबाजी केली. पाहूया काय म्हणालेत आमदार नितेश राणे.
स्मारकाचं व पत्रकार भवनाच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने मी माझे शुभेच्छा देण्यासाठी आणि विचार मांडण्यासाठी मी आपल्या इथे उपस्थित आहे. सर्वात प्रथम मी ह्या भूमिपूजनाच्या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष गजानन नाईकजी आणि त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर पालकमंत्री दीपक केसरकरजींचा आज मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करेन की आज त्यांनी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे काय आपलं योगदान दिलेलं आहे. माझ्या अगोदरच्या सगळ्याच मान्यवरांनी एकंदरीत या पत्रकार भवनाचा जो काही प्रवास आणि आत्तापर्यंत झालेल्या ज्या ज्या घटना आहेत किंवा जे ज्या व्यक्तींनी जे जे काही योगदान दिलेलं आहे त्या सगळ्याबद्दलच आपले विचार आपल्यासमोर मांडलेले आहेत. पत्रकार भवनाचा जो काही प्रवास सन्मान्य राणे साहेबांच्या माध्यमातून जे काही जागा घेण्यामध्ये मदत, ते आजचा दिवस आज तसा बघितला तर हा प्रवास सोपा राहील, सोपा नव्हता. ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जसं आमच्या सन्मान्य पांढरपट्टे साहेबांनी उल्लेख केला, बाळशास्त्री जांभेकर साहेब हे काही लहान माणूस नव्हता. त्यांनी जे काही मराठी पत्रकारितेला जे काही त्यांचे जे योगदान आहे, आज त्यांच्यामुळे वर्षानुवर्ष मराठी पत्रकारितेला जे काही नावलौकिक किंवा जे काही नाव मिळालेलं आहे, त्या बाळशास्त्री जांभेकरच्या साहेबांच्या जिल्ह्याचा पत्रकार भवन किंवा त्यांचं स्मारक, त्यांचा हा प्रवास ऐकल्यानंतर पुढच्या पिढीपर्यंत आपण या प्रवासाबद्दल माहिती देऊ शकतो का, हे कदाचित ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने विचार करण्यासारखी वेळ आहे. खरं म्हटलं तर आज हा कार्यक्रम आयोजित करणं किंवा भूमिपूजन आयोजित करणं हे आपल्यासाठी फार मोठी गोष्ट आहे असं मी मानेन. कारण का ज्या सिंधुदुर्गामध्येचा एक इतिहास किंवा एक बाळशास्त्री जांभेकरांचं सिंधुदुर्ग जिल्हा हे जी ओळख आपल्या जिल्ह्याला मिळाली आहे, त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पत्रकार भवन किंवा स्मारक होणं, आणि ते पण खरं म्हटलं तर मला वगैरे विचारलं असतं तर अजून थोडं दिमागदार झालं असतं तर निश्चित पद्धतीने राज्यामध्ये संदेश गेला असता. माझी अपेक्षा होती की ज्या ताकदीने ज्या मेहनतीने ह्या सगळ्या गोष्टी घडत चाललेल्या होत्या त्या ताकदीचा थोडा भूमिपूजनाचा सोहळा थोडा दिमागदार झाला असता, मोठा झाला असता. कारण का जसं आमच्या नाईक साहेबांनी उल्लेख केला की राज्यातल्या पत्रकारांची इच्छा होती की आपल्या इकडचं एक दिमा आपल्या इकडचं पत्रकार भवन आणि स्मारक उभं राहावं, म्हणून ह्या भूमिपूजनाचा पण कार्यक्रम थोडा मोठा दिमागदार झाला असता तर निश्चित पद्धतीने राज्यामध्ये आपण एक वेगळा संदेश देऊ शकलो असतो. कारण की आपल्या जिल्ह्याला एक मान आहे, वेगळा मान आहे. बाळशास्त्री जांभेकरांचा सिंधुदुर्ग जिल्हा ह्याची ओळख आपल्या आपण नेहमी जे जे पत्रकार ह्या क्षेत्रामध्ये येतील त्यांना निश्चित पद्धतीने आपल्या जिल्ह्याबद्दल वाचायला किंवा आपल्या जिल्ह्याबद्दल माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचत असेल. म्हणून अशा ह्या जिल्ह्याचा जेव्हा पत्रकार भवन किंवा बाळशास्त्री जांभेकरांचं जेव्हा स्मारक त्याचं भूमिपूजन होत असेल तेव्हा अशा पद्धतीचा कार्यक्रम घेणं हे मला तरी निश्चित पद्धतीने थोडं कुठे ना कुठे तरी खटकलं हे म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण का पत्रकारिता पत्रकारांचा कार्यक्रम आहे, थोडं परखड बोललो तर काय त्यांना त्यांना वाईट वाटणार नाही, कारण का त्यांची अपेक्षा असते की राजकीय लोक थोडं पारदर्शक आणि परखड असले पाहिजे. म्हणून आमचीही तुमच्याकडून तशीच अपेक्षा आहे, म्हणून तुमच्या कार्यक्रमामध्ये असं बोलणं तसं वाईट नाही. म्हणून अपेक्षा आहे की हा कार्यक्रम थोडा मोठा दिमागदार झाला पाहिजे. आपण खरं म्हटलं तर ह्या कार्यक्रमासाठी राज्याच्या ऐकलं की मुख्यमंत्री साहेब येणार आहेत, दोन तारखा पुढे गेल्या, पण तुम्ही कदाचित दीपक केसरकर साहेबांनी अजून आग्रह थोडा धरला असता नाईक साहेब किंवा जेटे साहेब, तर निश्चित पद्धतीने मुख्यमंत्री साहेब इथे आले असते एवढा माझा ठाम विश्वास आहे. त्याच्यामध्ये त्यांना त्या गोष्टीची जास्त अडचण नाही. पण अशा पद्धतीचा कार्यक्रम आपण घेत असताना आपण ह्याचा पुढचा प्रवास आपण कुठल्या पद्धतीने करणार आहोत हे हेही लक्षात घेणं फार गरजेचं आहे. कारण का ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने, कारण म्हणून मी सुरुवातीलाच केसरकर साहेबांचा आणि अन्य लोकांचा आभार का मानले, कारण का मध्येच कुठेतरी एक बातमी वाचायला ऐकायला येत होती की पत्रकार संघाचे लोक आमच्या सन्मान्य पालकमंत्र्यांना घेराव घालणार आहे. मला वाटलं की हे अशी घटना आमच्या जिल्ह्यामध्ये घडू नये त्याच्या अगोदर हा कार्यक्रम झाला, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चित पद्धतीने समाधान आहे, निश्चित पद्धतीने समाधान. म्हणून आपला असा हा पुढचा प्रवास करत असताना आपण कुठल्या पद्धतीचा आदर्श ठेवतोय, कुठल्या पद्धतीने पुढचा प्रवास करतोय हे फार गरजेचं आहे. गजानन सा-, नाईक साहेबांनी पूर्ण तो प्रवास सांगितला की बाबा कुठल्या पद्धतीने मंत्रालयाचे अधिकारी असतील, हे असतील, ते असतील. ते भाषण ऐकल्यानंतर निश्चित पद्धतीने वाटलं की बाबा मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी थोडा प्रामाणिक पद्धतीने काम केलं असतं तर अजूनपर्यंत आमचं पत्रकार भवन उभं राहिलं असतं आणि आपण उद्घाटनाचा प्रसंग इथे असतो. पण ते ना होता आपण आत्ता फक्त भूमिपूजन सोहळा करतोय आणि तसं ते तांत्रिक दृष्टिकोनातून आमच्या कदम साहेबांनी सांगितलं दुसरा करतोय. म्हणून आता पुढची तारीख ही डायरेक्ट उद्घाटनाची व्हावी अशी माझी खरंच प्रामाणिक इच्छा आहे, खरंच प्रामाणिक. म्हणून पैशाचा विषय आता अर्धी किंमत अर्ध्या अमाऊंट आपल्याकडे आलाय आणि आता पुढचे अमाऊंट आमच्या कॉन्ट्रॅक्टर साहेबांच्या कामानुसार ह्या सगळ्या गोष्टी पडतील. म्हणून हा प्रवास करत असताना आपण ह्याचा पत्रकारितेचा पाया किंवा इथे भवन उभं करत असताना आपण काय आदर्श पुढच्या पिढीसमोर ठेवतोय, कारण हे पत्रकार भवन हे फक्त जिल्हापुरत सीमित राहणार नाही.
राज्यातला पत्रकार किंवा देशातला पत्रकार ज्याला ज्याला ज्या ज्याला ज्याला मराठा मराठी पत्रकारितेमध्ये यायचं आहे, मराठी पत्रकार बनायचं आहे, तो निश्चित पद्धतीने आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पत्रकार भवनमध्ये येईल आणि त्याला माहिती घ्यायला येईल की बाबा बालशास्त्री जांभेकरांच्या जिल्ह्यातलं पत्रकार भवन नेमकं कसं दिसतं, त्याच्यामध्ये काय काय ठेवलं आहे, त्याच्यामध्ये काय काय उपलब्ध आहे, हे बघण्यासाठी तो निश्चित पद्धतीने उपस्थित राहील, एवढं माझा ठाम विश्वास आहे. म्हणून इमारत उभा करत असताना किंवा इमारत आपण त्याचा पाया रचत असताना आपण निश्चित पद्धतीने त्याच्यामध्ये अजून कुठलाही उशीर होता कामा नये आणि त्यासाठी लाग पाठपुरावा लागणारी कुठलीही ताकद किंवा आता केसरकर साहेब आहेत, नाईक आहेत, मी आहे, सगळे आम्ही लोक आहोत. जेव्हा जेव्हा तुम्ही लोक आमच्याकडे कोणाकडेही आलात तर आम्ही लगेच तुम्हा लोकांना सांगितलं की जी ताकद द्यायची आम्ही त्या त्या पद्धतीने आम्हाला तुम्हाला पाठपुरावा करून दिलाय आणि आजचा हा दिवस आज इथे उजाडलेला आहे. म्हणून पुढे जात असताना माझी अपेक्षा एवढीच आहे की कार्यक्रम आज भूमिपूजनाचा सोहळा आज छोटाखानी झाला असला तरी उद्घाटन समारंभ असा झाला पाहिजे की महाराष्ट्रातला नाही पण देशातल्या पत्रकारांना आठवण ठेवली पाहिजे की सिंधुदुर्गामध्ये पत्रकार भवनाचं उद्घाटन झालं. अशा पद्धतीचा आपला एक कार्यक्रम आपण घ्यावा अशी माझी सिंधुदुर्गाचा एक नागरिक म्हणून आपल्याकडे एक अपेक्षा आहे. आणि तसंच आप माझ्या शुभेच्छा देत असताना अशाच पद्धतीने आपण एकजुटीने एक ताकदीने आमच्या सगळ्याच पत्रकार मित्रांनी हा प्रवास करत असताना आपण कुठल्या काय काय पद्धतीने आपण आमच्या जिल्ह्याच्या ज्या पद्धतीने आपण आमच्या जिल्ह्याच्या विकासामध्ये हातभार लावता, आम्हाला सहकार्य करता, हे आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. तसं पण आजचा कार्यक्रम म्हणजे जसं गजानन नाईक साहेब पूर्ण पाठपुरावा आम्हाला सांगत होते की कुठल्या पद्धतीने मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांमुळे, लोकप्रतिनिधींमुळे नाही पण अधिकाऱ्यांमुळे निधी उपलब्ध झाला नाही, काम उशिरा झालं, हे तसं राजकीय कार्यकर्ता राजकीय पुढारी म्हणून माझ्यासाठी समाधानकारक गोष्ट होती. कारण का उद्या मी कुठे कमी पडलो तर मंत्रालयाकडे बोट दाखवणं सोपं आहे. सांगू शकतो का बाबा तुमचा जो अनुभव आला तो आमच्याबरोबर पण आला म्हणून थोडं मागे पुढे होतं, कदाचित जिल्ह्यातली निधी त्याच्यामुळे आमची उशिरा येते, हे याच्या मागचं कारण असू शकतं. म्हणून तुम्ही तसं म्हटलं तर आमच्या आज या कार्यक्रमानंतर आम्ही राजकीय लोकांचं तसं काम तसं हलकं केलेलं आहे. नाहीतर असा कुठला तरी घटना मध्ये उठून बोलण्याची आमच्या कुठल्या कार्यक्रमामध्ये आली असती तर उद्या चौकट निश्चित पद्धतीने पडली असती आणि तशी चौकट उद्याही पडावी अशी माझी अपेक्षा आहे. पडली नाही तर आमच्यासारख्या राजकीय कार्यकर्त्यांवर त्याचा अन्याय आहे. नियम सगळ्यांना समान राहिला पाहिजे.
म्हणून हीच अपेक्षा आपल्याकडून मी व्यक्त करेन. एक चांगल्या वातावरणामध्ये आपण हा कार्यक्रम खरं म्हटलं तर घेतला. नेहमी मला वाटतं की राजकारण आणि पत्रकारिता ह्याच्यामध्ये नेहमी एक वेगळ्या पद्धतीने एक चांगली मैत्री आणि एक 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 संघ पद्धतीने चालतं. राजकीय लोक पत्रकारांच्या शिवाय चालू शकत नाही आणि पत्रकार लोक राजकीय लोकांच्या शिवाय चालूच शकत नाही. ह्याचं उत्तम उदाहरण आजचा कार्यक्रम आहे. कारण ह्या कार्यक्रमाची टायमिंग, या कार्यक्रमाचा ठरवलेला महिना आणि येणारी पत्रकार संघाची निवडणूक हे अतिशय योग्य टायमिंगला आले असल्यामुळे आतापर्यंत आम्हाला वाटत होतं की आम्ही आमच्याच निवडणुकीसाठी पत्रकारांना जवळ घ्यायचो आणि मैत्री काही कार्यक्रमाला बोलवायचो, हे आता उलटं झालेलं आहे. जिल्ह्याच्या पत्रकार संघाची निवडणूक या महिन्यामध्ये आणि त्याच्या घाई गडबडीने किंवा काही हा समारंभ घेणं म्हणजे आता आपण सगळे बॅलन्स झालोय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. म्हणून आपल्याला आपला जास्त वेळ घेणार नाही, तसा पण कार्यक्रम फार लांबवलेला आहे. माझी अपेक्षा एवढीच आहे की पुढचा प्रवास हा सुखद व्हावा, कुठलाही उशीर न लावता आपल्याला पुढच्या टप्प्याची टप्प्याची जी काही निधी आहे ती लवकर कशी भेटता येईल त्यासाठी जी ताकद पणाला लावायची आहे ती मी स्वतः आपल्या बरोबर आहे, एवढा विश्वास मी आपल्याला आजच्या निमित्ताने देतो. मला विश्वास आहे की जे इमारत, जी वास्तू आपण उभे करणार आहात, बाळशास्त्री जांभेकरांचं स्मारक त्या वास्तूमध्ये असणार आहे, म्हणून त्यांच्या प्रेरणेने त्याच्या त्यांच्या विचाराचं आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचं प्रतिबिंब आमच्या त्या वास्तूमध्ये निश्चित पद्धतीने बघायला मिळेल असा माझा ठाम विश्वास आहे. म्हणून परत या सोहळ्याच्या निमित्ताने गजानन नाईक साहेब असतील आणि अन्य सर्वच माझ्या आमच्या ज्येष्ठ पत्रकारांना आणि सगळ्याच पत्रकार मित्रांना मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.